अ, तेजश्रीसाठी हॅशटॅग मुलगी शिकली प्रगती झाली. <laughs>
माझ्या वडिलांनी काहीतरी करून ठेवलं, प्रोड्यूस केलं, पैसे टाकले दोन करोड आणि सिनेमा बनवला, असं असं काही ह्यांची करिअर पण झाली नाही.
मी इथे आहे फक्त आणि फक्त काम करण्यासाठी. अभिनय ही गोष्ट अशी आहे जी मला कधीच येत नव्हती, अ, कधी माझ्यापाशी नव्हती.
मी आत्ता साधारण एवढी पॉइंट ब्लँक वर आहे ना की आनंदला हॅशटॅग डिरेक्टर आणि सुबोध दादाला हॅशटॅग को ऍक्टर.
ऍक्टर हो, बस तेवढंच.
जेवण करता येतं का?
जेवण
स्वयंपाक स्वयंपाक
कांदे पोहे बनवता येतात का?
स्वयंपाक करताय. कोणाला कॉफी आवडते, कोणाला चहा आवडतो हे महत्वाचं नाहीये, पण ते ऐकल्यानंतर आपण शी, कॉफी आवडते तुला, हे रिॲक्ट होणार ना.
रिएक्शन.
हा.
सुबोधच्या बाबतीत हॅशटॅग मोठा माणूस, आणि मोठा माणूस म्हणजे फक्त मोठा, सर्व अर्थाने मोठा माणूस.
मंडळी, तिशी ओलांडल्यानंतर किंवा चाळीशीत जर तुम्ही सिंगल असाल ना, तर तुम्हाला आसपासचे सगळेजण एक प्रश्न विचारतात की लग्न कधी करणार? तर हा प्रश्न मी तुम्हाला नाही विचारणार आहे, पण अ, आता जो चित्रपट प्रदर्शित होतोय, या चित्रपटात असंच काहीसं तुम्हाला बघायला मिळू शकतं. hashtag tadev lagnam. आणि या चित्रपटाच्या टीम सोबत आपण आज गप्पा मारणार आहोत. तुम्ही अ, तुमच्या भूमिकांबद्दल, चित्रपटाबद्दल सांगताय, पण एक खेळ खेळूयात का तेजश्री?
हो.
अ, कांदे पोह्याचा.
डन.
<laughs> जसं तू ट्रेलरमध्येही म्हणतेस, तर तर त्यासाठी मी सज्ज आहे, तुम्ही सज्ज आहात?
येस.
चला.
रेडी.
सुरुवात पहिल्या प्रश्नाने करूयात की कांदे पोह्याच्या कार्यक्रमामध्ये कोणता प्रश्न एकमेकांना विचारणं गरजेचं वाटतं?
जेवण करता येतं का?
जेवण
स्वयंपाक स्वयंपाक
कांदे पोहे बनवता येतात का?
स्वयंपाक करताय,
स्वयंपाक.
ओके.
कारण मला येत नाही असं.
<laughs>
वा. सुबोध प्रश्न.
अरे बापरे, याचा अनुभवच नाही मला या गोष्टींचा,
मलाही नाही अनुभव त्याचा काहीच.
हा अनुभव नसेल पण इतरांना त्याचा अनुभव मिळावा तर त्यासाठी एखादे प्रश्न जर तुम्ही सजेस्ट केले.
त्यामुळे
पण ना ह्याची उत्तरं रॅपिड फायर सारखी नाही देता येणार, कारण ह्याच्यावर विचार करावा लागेल.
हो विचार करायला लागेल असं
हो.
म्हणजे मला जर कधी ह्याच्यावर असा सीन लिहावा लागला तर मी <laughs> तर मी नक्की लिहीन, पण मला विचार करावा लागेल, असं एकदम पटकन नाही सांगता येणार.
पटकन मंडईतनं भाजी आणता येईल का वगैरे वगैरे असं नाही हा प्रकार.
बरं, ठीक आहे. जर तुम्हाला
का हा ऍक्च्युली काय माहितीये का, अ, आपण एकमेकांना भेटल्यानंतर तुमच्या ऍक्च्युली डोक्यात एवढे प्रश्न असतात ना, कारण आताच्या आपल्या डिमांड्स खूप वाढल्यात ग, त्यामुळे मग हे येतं का ते येतं का, ह्याच्यात तुला असं एक प्रश्न विचारणं किंवा शोधून सांगणं is difficult.
हम्म.
आणि कदाचित असा एखादा प्रश्न असतो ज्याचा समोरच्याने विचार केलेला नसतो, त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा तो शॉकिंग असतो की आईला याचा आपण कधीच विचार नाही केला. मग तो पण म्हणतो की मी वेळ घेऊन सांगेन वगैरे.
हम्म.
कारण इतकं इतकं आपण माणूस म्हणून स्वतःबद्दल सगळ्या अंगाने विचार कधी केलेलाच नसतो.
बरोबर.
हम्म. पण कांदे पोह्याच्या कार्यक्रमात कांदे पोह्या व्यतिरिक्त कोणते पदार्थ असले पाहिजे असं वाटतं तुला?
चहा.
<laughs> हल्ली ऍक्च्युली कांदे पोह्याचा कार्यक्रम जरा कन्वर्ट झालेत कॉफी शॉप्समध्ये, कारण ninety percent of the meetings happen in coffee shop.
हम्म. नाही.
So थोड्याशा कॉन्सेप्ट बदलत चालल्यात.
मग तुला कोणता कॉन्सेप्ट आवडतो?
अ, मला कांदे पोहे ही कन्सेप्ट जास्त आवडते.
हं.
पण अ, फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली हल्ली अ, आई-वडिलांसकट नको भेटूया. आपण आधी आपले आपले पहिले भेटूया. मग आपण आई-बाबांना सांगूया.
हं.
ही जास्त आली आहे कॉन्सेप्ट, म्हणजे हे मी बघतेय आता बाहेर. त्यामुळे मला लक्षात नाही येते काय काय चूक काय बरोबर, हे मीच अजून गणित स्वतःला उत्तर देऊ शकले नाहीये.
हं. सुबोधा. कांदे पोह्याच्या कार्यक्रमात अ, कांदे पोह्याव्यतिरिक्त कोणते पदार्थ असले पाहिजे?
चहा.
चहा असलाच पाहिजे.
<chuckles>
पण कांदे पोह्याचा कार्यक्रम आणि आता जसं तेजश्री म्हणाली की कॉफी डेट्स. काय अ, कोणत्या गोष्टीला तुला आवडतं की हे ही गोष्ट व्यवस्थित वाटते?
कांदे पोहे आणि चहा. पण आत्ताच्या काळानुसार त्यांना कॉफी आवडते. म्हणजे प्रत्येकाची आवड-निवड वेगळी आहे.
हं.
मला कांदे पोहे आवडतात म्हणजे समोरच्याला कांदे पोहे आवडतच असेल असं काही हट्ट नाही किंवा तसा आग्रह पण नाही आहे. त्यांना कॉफी आवडत असेल.
बरं.
मला असं वाटतं की मुद्दा काय आहे ना, अ, कोणाला कॉफी आवडते, कोणाला चहा आवडतो हे महत्त्वाचं नाही आहे. पण ते ऐकल्यानंतर आपण शी कॉफी आवडते तुला, हे रिॲक्ट होणं ना, हां, इथनं तुझ्या मतांचं त्याच्यावरती लादणं सुरू होतं.
रिएक्शन.
तर तुला चहा आवडत असेल तर एन्जॉय चहा, मला कॉफी आवडते, एन्जॉय कॉफी.
बरं. हं.
तुझी आवड काय ती अ, तुला जपू देणं आणि माझी आवड मी जपणं, हाच मला असं वाटतं त्याच्यातला मेन मंत्र आहे.
बरं, त्या प्रश्नाचं रूपांतर आता असं झालंय की कांदे पोह्याचा कार्यक्रम की कॉफी डेट्स?
नाही, नाही.
काय?
कांद्या कांदे पोह्यांचा कार्यक्रम. कारण ना त्याच्यामध्ये एक असं एक एक कल्चरल फील आहे.
हं.
कॉफी ही अशी बाहेर जाऊन होते. कांदे पोह्याचा कार्यक्रम हा घरात होतो, ज्याच्यात सगळे घरची मंडळी सुद्धा इन्व्हॉल्व असतात. सो ते एक वेगळं कदाचित there is a different drama in it, जो त्या कॉफी टेबलवर कदाचित होत नसेल.
हं. हं. पण या अ, आम्ही पोस्टरप्रमाणे आणि ट्रेलरमध्ये झलक बघितल्याप्रमाणे ही कॉफी डेट जी आहे, तो सीन एकंदर चित्रित करणं आणि ते प्रेझेंट करणं, तर त्याबद्दल जर आनंदजी तुम्ही सांगितलं तर.
पण त्याबद्दल काय?
या चित्रपटासाठी.
काय तुला थॉट आला तू करताना?
दोघं हां, तो थॉट.
तो सीन पहिला जेव्हा ते भेटतात ते करतात.
हां, हां, हां. ए तर तो अ, धर तुम्ही. <clears throat> तर तो ते पहिल्यांदा भेटतात, ते कॉफी शॉपमध्ये भेटवण्यामागे सुद्धा एक कारण होतं. कारण हा आजचा ट्रेंड आहे. मला कितीही काही वाटत असलं तरी सध्या काय घडतंय हे पण फार महत्वाचं आहे ना. म्हणजे मला जर असं नाही वाटलं आणि मी ते फॅमिली सकट करणार असलो तर ते, ते नाही आहे ना आज ऍक्सेप्ट होत किंवा लोकं करत नाहीयेत आज. अ, म्हणून तो तसा सीन आहे, म्हणून तो त्यांच्या त्यांच्या स्पेसमधला सीन आहे. आणि तो कॉफी शॉप आज
पण त्याच्या पाठीमागे अजून एक महत्वाचं कारण हे आहे की ती आता विशीतली मंडळी नाही आहेत.
नाहीयेत. हा, मी येतो त्याच पॉइंटवर येत होता.
स्वतःचं आयुष्य अ, स्वतःच्या जीवावरती उभं करून अ, बाकी सगळ्या घरच्यांच्याही रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन आता आयुष्याच्या मध्याकडे सरकणारी चाळीशीतली मंडळी आहेत. त्यामुळे ती इतकी मॅच्युअर्ड आहेत की त्यांना आता आपल्याला सांभाळून घेण्यासाठी आजूबाजूला फॅमिली नसेल तरी चालतील, ते स्वतःला सांभाळून घेतील.
चालतंय.
म्हणून ते मला असं वाटतं की
करेक्ट. आणि एक्झॅक्टली मी याच पॉइंटवरती येत होतो की ती चाळीशीतली आहेत. आ- आजचा जरी मी तो सेटअप धरला असला तरी ती माणसं अं, प्रगल्भ आहेत. त्यामुळे ती त्यांचे त्यांचे निर्णय घ्यायला त्यांच्या त्यांचे विचार घेऊन तिथे आलेली आहेत.
नक्कीच. तो हा इंटरेस्टिंग थॉट या चित्रपटातून आम्हाला बघायला मिळेलच. पण अ, तेजश्री, सुबोधदा म्हणजे कायमच प्रत्येक को ॲक्टर असेल, अभिनेत्री असेल, कम्फर्ट जो आहे तो तिकडे कायम प्रत्येकाला जाणवतो. तुझ्या बाबतीतही ते झालं असणार या चित्रपटाच्या बाबतीत. तर त्याबद्दल जर सांगितलंस तर.
हो, हो. निश्चितच झालंय आणि अ, तो कम्फर्ट निर्माण करणंच I think हे सीनियर्सकडनंच होतं तुमच्या बाबतीत. सो अ, फिल्मसाठी आम्ही पहिल्या दिवशी भेटलो आणि पहिल्या दिवशीच तो कम्फर्ट I think सुबोधदादाने ऑफर केला आणि अ, त्यामुळे कसं सोपं झालं गं सगळं करणं. आणि मला वाटतं हे अ, एवढ्या वर्षांचं काम केल्यानंतर कदाचित ते डेव्हलप होत असावंच, की ह्या लोकांनी अ, इथे कोणाचंच जर बघितलं असतं तर अ, माझ्या वडिलांनी काहीतरी करून ठेवलं, प्रोड्यूस केलं, पैसे टाकले दोन करोड आणि सिनेमा बनवला, असं असं काही ह्यांची करिअर पण झाली नाही. त्यामुळे स्ट्रगल करत, अ, धडपडत, उभं राहून, सावरत अशीच करिअर ह्यांनीच केली आहेत मुळात ह्या ह्यांच्या जनरेशननी. आणि ते करताना त्यांना जेव्हा सिनियर्सनी मदतीचा हात दिला असेल किंवा दिला नसेल, तर त्यावेळेचं जे आहे ना, त्या सगळ्या जाणीवांमधून बहुधा हे वागणं पुढे येत असावं, की बाबा आप आप आपल्या बाबतीत हे झालं होतं का? मग आपण ह्यांच्या बाबतीत ते कसं वागावं, काय वागावं? पण अ, त्याचा आमच्या जनरेशनला नक्की उपयोग होतो. आणि प्र- मी आत्तापर्यंत जेवढं अनुभवलंय, की जेवढं नाव मोठं असतं ना, तेवढी माणसं ग्राउंडेड असतात अगं. म्हणजे आपण फार सहज म्हणतो उथळ उथळ पाण्याला खळखळाट जास्त. तसं आहे की जेवढे तुम्ही पॉवरफुल होता तेवढा अ, संथपणा नाही म्हणायचंय मला, पण हे एक स्थिर ठहराव येतो,
ठहराव.
स्थैर्य.
तो त्यांच्यात स्थैर्य ते असतं.
सुबोधदा, सगळ्यांकडनं अशी छान कौतुक होत असतं आणि कायम तुम्ही एक जेंटलमॅन अ, ॲक्टर म्हणून ओळखले जातात. काय वाटत असतं त्यावेळेस?
अ, मला माहीत नाही. मी अ, कौतुक करून घेण्यासाठी मी मी कायम असं काहीतरी घडायला लागलं की मी पहिला प्रश्न मला विचारतो की मी का आलो इथे,
हां.
मी इथे का आहे आणि मी का आहे इथे, याच्यातच त्याचं उत्तर दडलंय. मी इथे आहे फक्त आणि फक्त काम करण्यासाठी. अभिनय ही गोष्ट अशी आहे जी मला कधीच येत नव्हती, अ, कधी माझ्यापाशी नव्हती. ती खूप इतरांचं बघून बघून, त्यांचे नाटकं बघून, त्यांचं काम बघून, खूप मेहनत घेऊन, खूप परिश्रमपूर्वक ती हळूहळू माझ्या वाट्याला येते. तर ती गोष्ट मुळात माझी नाहीच आहे, तर ती मी माज आल्यासारखी का मिरवायची? जी मला खूप कष्टपूर्वक मिळाली, जी खूप मेहनतीने माझ्या वाट्याला आली आहे, तर त्याची किंमत आहे, त्याची जाणीव आहे. आणि त्या गोष्टीतनं आनंद लुटायला मी माझ्या आयुष्यातली नोकरी, स्थैर्य, शिक्षण सगळं सोडून इथे आलो आहे. आणि जर मी हेच करायला इथे आलो आहे तर माझं काम फक्त अभिनय, अभिनय आणि अभिनय. बाकी माझ्या आजूबाजूला काय घडतंय, कोणाचं काय ट्रेंड्स आहेत, कोण काय करतंय, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मी आहे हा असा आहे, अदरवाईज कॅमेरासमोर जे माझं कॅरेक्टर आहे मी तसा आहे.
हा विचार किती कमालीचा आहे आणि तेच तुम्हाला एक ग्रेट ह्युमन बनवतं सुद्धा. पण अ, या चित्रपटाशी जोडलेली आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, नाट्यगृहात चित्रपट प्रदर्शित करतोय आणि ही खरं तर आनंदाची बातमी आहे. तर या थॉटबद्दलही काही सांगावंसं वाटतं आनंदजी?
अ, हा एक अ, चांगला उपक्रम आमच्या सिनेमा मार्फत सुरू होतोय. आम्ही तसं करणारे पहिले आहोत आता. आणि अ, ही खूप छान गोष्ट आहे ॲक्चुअली. आणि जिथे-जिथे लोकं वेगवेगळ्या वेळेंना त्यांना हवं त्या पद्धतीने हवे त्या वेळेत अ, सिनेमा बघायला अ, जाऊ शकतील, त्यांना बघायला मिळू शकेल. अनेक वेळेला तो थिएटर्सच्या शोप्रमाणे त्यांना त्यांच्या वेळा ॲडजस्ट कराव्या लागतात. आपण त्यांना अ, थिएटर, सिनेमा म्हणजे नाट्यगृहांमुळे अजून काही व्हेन्यूज देत आहोत, जेव्हा ते त्यांच्या सोयीनी अ, तिथे पोचू शकतील आणि तो एक्सपिरियन्स घेऊ शकतील. अ, त्यामुळे ही खूप चांगली इनिशिएटिव्ह आहे. अ, प्रायोगिक तत्वावरती पुण्यात अ, यशवंतराव चव्हाण नाट्यगृहापासून ती सुरू होतीये. hashtag tadev lagnam हा पहिला सिनेमा ठरणार आहे. अ, हळूहळू त्याची अ, प्रॉपर त्याचं सगळं नियोजन, त्याचं सगळं, त्याचा अभ्यास, त्याचा रिसर्च हा एक पॅरलली टीम करतीये आणि अ, ते करून ते चांगल्या प्रमाणात अ, घेऊन पुढे येतील आणि महाराष्ट्रभर येतील.
उत्तम अशी संकल्पना या निमित्तानं सुरू होते याचा आनंदच आहे. पण अ, जाता-जाता शेवटचा प्रश्न असा की hashtag tadev lagnam आहे आणि म्हणजे लग्नाचा शुभ मुहूर्त वगैरे असं काहीतरी त्याचं अ, अर्थ आहे. पण हॅशटॅग जर तुम्हाला एकमेकांना द्यायचे असतील तर ॲज अ ह्युमन किंवा नेचर, तर ते कोणते हॅशटॅग द्यावेसे वाटतील एकमेकांना?
तिथून सुरुवात करूया प्लीज.
तिथून? बरं.
हा, <laughs> तोपर्यंत जरा विचार करूया.
अ, तेजश्रीच्या बाबतीत हॅशटॅग मैत्रीण, हं?
नाही.
त्याला खूप कारणं आहेत. हं? आणि सुबोधच्या बाबतीत हॅशटॅग मोठा माणूस. आणि मोठा माणूस म्हणजे फक्त मोठा, सर्व अर्थाने मोठा माणूस.
मस्त. सुबोधदा, दोघांसाठी आता तुम्हाला.
अ, तेजश्रीसाठी हॅशटॅग मुलगी शिकली प्रगती झाली.
<laughs>
<laughs> अ, आणि आनंदच्या बाबतीत नो स्ट्रेस ओनली एन्जॉयमेंट.
नाव?
अरे बापरे, I am still searching. तेवढी नाही शिकली मी अजून. हो, म्हणजे मी आता साधारण एवढी पॉइंट ब्लँक वर आहे ना की आनंदला हॅशटॅग डिरेक्टर आणि सुबोध दादाला हॅशटॅग को ऍक्टर
ॲक्टर. बस बस तेवढंच.
बापरे!
एवढे सुचतायत.
याच्यात सगळं आलं होतं. त्यामुळे अ, छान वाटतं, इंटरेस्टिंग वाटतं ट्रेलर आणि तुमच्याशी कडनंही जाणून घेता आलं चित्रपटाबद्दल विविध गोष्टी.
Yes,
सो आता वीस डिसेंबरला आपल्याला कळेलच प्रेक्षकांना त्यांच्या काय प्रतिक्रिया असतील, ते बघणं महत्वाचं ठरेल. खूप खूप शुभेच्छा.
thank you.
Thank you, thank you so much.
Thank you so much.